श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. उद्या आहे संकष्टी चतुर्थी, म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थी. आणि ह्या अंगारकी संकष्टी चतुर्थीला खूप उपाय ताईंनी करून झालेले आहेत. गणपती बाप्पांकडे आपण साकडं घालतो की माझे जे काही संकट आहे हे तू हरून दे आणि त्याचबरोबर मला त्यातल्या मार्ग काढून द्या. बऱ्याच ताईंनी हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये, हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. सगळ्यांनी संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. त्याचबरोबर खाली श्री ओम गम गणपती नमः अशी कमेंट करायची आहे. त्याशिवाय उपाय तुम्हाला लाभणार नाही बरं का. आपल्या गणपती बाप्पांचं नाव नक्कीच व्हिडिओच्या खाली घ्यायचं आहे. चला आता एक उपाय खूप महत्त्वाचा आहे. हा उपाय अंगारकी पासूनच हा उपाय केला जातो. हा उपाय केल्याने त्यांचे अप्रतिम असे सुंदर रिझल्ट किंवा असं म्हणू शकतो की असे सुंदर अनुभव आलेले आहेत. आता उपाय काय करायचा आहे? हा उपाय तुम्हाला खूप खूप महत्त्वाचा, अगदी लक्ष देऊन ऐकायचा आहे. स्क्रिप्ट करायचं नाही, व्हिडिओ पटापट पटापट व्हिडिओ बघायचं नाही किंवा उपायापर्यंत जाऊन मग अर्धवट नॉलेज घेतली तर अर्धवट होईल. मग अर्धवट नॉलेज घेतली तर आपलंच अर्धवट होईल आणि मग त्याला काही प्रभाव झाला नाही की मग तुम्हीच येऊन विचारता, ताई मला ह्याचं नाही फरक पडला नाही किंवा असं नाही तसं झालं नाही. त्यामुळे व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा. थोडा वेळ लागतो पण व्हिडिओ पूर्ण बघितले ना तुम्हाला गोष्ट व्यवस्थित कळते. त्यानुसार तुम्ही करू शकता. तुम्हाला करायचं आहे की गणपती बाप्पांच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं उठायचं आहे. सकाळी छान असं सुंदर गणपती बाप्पांचं दर्शन आपण झोपेतून उठल्या उठल्या आधी डोळे बंद करून गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. संकष्टी चतुर्थी अंगारकी चतुर्थी आहे. वर्षातून सगळ्यात महत्त्वाचं या वर्षातली सगळ्यात पहिली आहे. बघा गणपती बाप्पांचं वर्षाने सुरू झाले. स्वामींच्या कृपेने गुरुवारी 31 डिसेंबर एकादशी होते. विष्णूंच्या कृपेने आणि स्वामी स्वरूपातल्या आशीर्वादाने आपल्याला वर्षाला सुरुवात केलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय तर स्वामींनी आपल्याला सुंदर सुरुवात तर करून दिलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आपण कोणतीही गोष्ट करते तर गणपती बाप्पाचं आपण पूजन आधी करतो. तर स्वतः गणपती बाप्पा अंगारकी चतुर्थी घेऊन आलेले आहेत. बघा म्हणजे बाप्पा नाही घेऊन आले म्हणजे ही ती असे म्हणते तर आपली बाप्पाचं पूजन आपण ह्या वर्षी सगळ्यात पहिलं सण म्हणजे अंगारकी चतुर्थी आपण करणार आहोत. म्हणजे बघा गणपती बाप्पांचा आशीर्वाद अगदी पहिल्या 4 दिवसात तुम्हाला ही सेवा करून वर्षभर याचा लाभ घेता येणार आहे, हे लक्षात असू द्या. कारण कोणत्याही गोष्टीची शुभ सुरुवात जी असते ती गणपती बाप्पापासून आपण करत असतो. आता करायचं काय आहे याकडे वळूया. छान तुम्ही सकाळी लवकर उठा, देवपूजा, उंबरठा पूजन वगैरे करा, मुख्य दरवाजा वगैरे पुसून स्वस्तिक ओम वगैरे काढा. त्याचबरोबर सडा रांगोळी ती काय आहे तुमची फ्लॅटमध्ये असाल कुठे असाल तरीसुद्धा काढा. त्याचबरोबर तुम्हाला अजून मी सांगते, तुमची देवपूजा झाली, किचन शुद्धीकरण झालं, तुमचं किचन ओठाजवळ छान रांगोळी काढा, अग्निस्वरूपाची स्वरूपाचे पूजन हे सगळं झालं की गणपती बाप्पांचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. अभिषेक करताना 108 वेळा श्री गणेशाय नमः किंवा तुम्ही ओम गम गणपती नमः असा मंत्र जप करा. शक्यतो आपण अभिषेक करणं गरजेचं आहे. अभिषेक नक्की करा, कारण अंगारकी चतुर्थी ही वर्षातून दोनदाच येते. त्याचमुळे अंगारकी चतुर्थीला तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक करून त्यांची स्थापना केली तर तुम्हाला खूप शुभ असे छान अनुभव येतील. त्याचबरोबर गणपती बाप्पांचा अभिषेक करताना तुम्ही काय करा, पिण्याच्या पाण्याने अभिषेक करा, म्हणजे तुम्ही ते पाणी ग्रहण करू शकाल. आणि पंचामृत असू द्या किंवा सगळं असू द्या, ते सगळं ग्रहण जेव्हा कराल ते आपल्याला तेही ऊर्जा आपल्यात ती ऊर्जा तयार होते, हे नक्की लक्षात असू दे. घरातल्या सगळ्यांनी तीर्थ घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या दिवसाची सुरुवात करायचं. उपाय काय करायचा आहे तर गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर तुम्ही त्यांची तुमच्या देवघरात स्थापना केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला मोजून 11 किंवा 21 दाणे घ्यायचे, बरोबर ना? बरोबर 11 किंवा 21 तुम्हाला तांदळाचे अखंड बासमतीचा लाँग रेन असा तो लाँग राईस असतो ना, तो 11 किंवा 21 दाणे घ्यायचे आहेत. छोटी फॅमिली 11 असेल तर 11 घ्या, मोठी फॅमिली असेल तर 21 घ्या, ठीक आहे. 11 किंवा 21 तुम्हाला तांदळाचे मोठे अखंड दाणे घ्यायचे आहेत. एक एक दाण्याला तुम्हाला गंध लावायचा आहे. गंध लावून त्याचं पूजन करायचं आहे आणि पूजन करताना ओम गम गणपती नमः श्री गणेशाय नमः असे मंत्र जप करायचा आहे. ज्यांना गणपती स्तोत्र येत नसेल, ज्यांना अथर्वशीर्ष येत नसेल त्यांनी मंत्र जप करा. ज्यांना अथर्वशीर्ष गणपती स्तोत्र येते त्यांनी ते स्तोत्र म्हणत म्हणत गंध अक्षता करायचे आहे. आता ते झाल्यानंतर हे गंध लावून आल्याने मी तुम्हाला एक एक अर्पण म्हणजे तुमचं पूर्ण अथर्वशीर्ष म्हणून किंवा तुमचं गणपती स्तोत्र म्हणून म्हणूनच तर तुम्हाला ते गणपती बाप्पांकडे तो अक्षदा आहे, ती अक्षदा आहे, ती जी अक्षदा आहे 11 असू दे किंवा 21 असू दे, गणपती बाप्पांचा पायांना अर्पण करायचे आहे आणि ती एक एक करत अर्पण करायचे आहे. श्री ओम गण गणपती नमः, ओम गम गणपती नमः किंवा श्री गणपती नमः असं करत करत तुम्हाला एक एक अक्षदा पूर्ण 11 किंवा 21 होस तर गणपती बाप्पांचं चरणी अर्पण करायचं आहे. नंतर गणपती बाप्पाला 21, 1 किंवा 21 दुर्व्यांची एक जुडी आपण ती तयार करतो की गड्डी आपण ती असू दे किंवा दुर्वा दुर्वा अर्पण करायचं आहे. लाल फूल, जास्वंदाचं फूल भेटलं तर अतिउत्तम. जास्वंदाचं लाल फूल गणपती बाप्पाला अर्पण करायचं आणि जास्वंदी नाही भेटले तर गुलाबाचं लाल फूल नक्कीच अर्पण करा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला लाल फूल दुर्वा अर्पण केल्यानंतर एकच गोष्ट करायची आहे की तिथे तुम्हाला गूळ थोडासा ठेवायचा आहे. गूळ ठेवायचा आहे. मग मंगळवारी येते अंगारकी चतुर्थी, त्यामुळे लाल रंगाला महत्त्व आहे, लाल ऊर्जेला महत्त्व आहे आणि त्या ऊर्जेने तुम्ही ती गोष्ट कराल, त्या ऊर्जेची तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. यामुळे हा लाल गूळ अर्पण करायचा आहे. आता हे करायचं कधी तर सकाळी करायचं. जेव्हा तुम्ही अभिषेक करणार आहात ना, त्यानंतर तुम्हाला सायंकाळी त्यातले 5 अक्षदा घेऊन त्यातलं जे 5 अक्षदा आहे ते घेऊन तुम्हाला जवळच्या कुठल्याही मंदिरात जाऊन अर्पण करायचे आहे. अर्पण करायचे आहेत. बऱ्याच सोसायटीमध्ये गणपती मंदिर असते, जाऊन तुम्ही करू शकता किंवा त्या दिवशी नाही जमलं तर दुसऱ्या दिवशी जाऊन ते 5 अक्षदा गणपती बाप्पांच्या चरणी मंदिरात जाऊन अर्पण करायचे. उरलेल्या अक्षदा सगळ्यांनी आपल्या आपल्या पाकिटात ठेवायच्या आहेत. 2 असू दे, 3 असू दे आणि काही अक्षदा तुमच्या तिजोरीत ठेवायच्या. ज्या अक्षदा अभिमंत्रित झालेल्या अक्षदा आहे त्या ते ऊर्जित झालेल्या असणार आहे. त्यामुळे ते ते अक्षता धर्मान केल्याशिवाय सोडणार नाहीत. कारण गणपती बऱ्याच संरक्षण, बाप्पांचं संरक्षण आणि आशीर्वाद त्या अक्षतामध्ये असणार आहे. यामुळे गणपती बाप्पा तुम्हाला नक्कीच शुभ आशीर्वाद देतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतील. त्यामुळे कुठलीही सेवा करू नका, 120 दिवसाची करू नका किंवा कुठलीही सेवा करू नका. पण ही एक सेवा फक्त अंगारकी चतुर्थीपासून तर 21 दिवस तुम्हाला करायचं आहे. म्हणजे अंगारकी चतुर्थी एक एक आणि त्याच्या पुढचे 20 दिवस अशी करायची आणि तुम्ही स्वतः बघाल गणपती बाप्पांची 21 दिवसाची सेवा तुम्हाला खूप सुंदर प्रभावी असे अनुभव येतील. फक्त तुमची पाळी अडचण जी काही असेल पुढे 21 दिवस करू शकत नसाल त्या पद्धतीने करा. म्हणजे अडचण आली तर तो दिवस सोडायचे, 5व्या दिवशी परत सुरू करायचे, असे 21 दिवस झाले पाहिजे. आणि हे जे अक्षता आहे तुम्ही तुमच्या पाकिटात किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीत घरच्यांच्या सगळ्या मुलांच्या बॅगामध्ये ठेवू शकता. मिस्टरांच्या जॉबमधल्या किंवा बिझनेसमध्ये जे काही बॅग घेऊन जातात किंवा वॉलेट घेऊन जातात त्याच्यामध्ये ठेवू शकता. तुम्ही स्वतः कामाला जात असाल किंवा नसाल तरी तुमच्याकडे प्लॅट आहे ना, वॉलेट आहे ना, पाकिट आहे ना, त्यामध्ये ठेवायचा आहे, कारण हा शुभ आशीर्वाद असणार आहे. त्यानंतर गुळाचा खडा जे तुम्ही तिथे ठेवलेला आहे, त्या गुळाचा खडा संध्याकाळी सगळ्यांनी प्रसाद म्हणून घ्यायचा आहे आणि तो प्रसाद म्हणून घेतलेला गुळाचा खडा तुमच्या आयुष्यात एनर्जी, ऊर्जा भरून तुम्हाला पुढे जाण्यासाठी मदत करणार आहे. त्यामुळे हा सुंदर उपाय अगदी साधा सोपा उपाय आहे, करून बघा. कारण ह्या सेवेने भरपूर ताईंना सुंदर असे अनुभव आलेले आहेत, कारण त्यांची साधी सोपी सेवा आहे पण खूप प्रभावी आहे, अत्यंत प्रभावी आहे. यामुळे ही सेवा स्वतः पार्वती मातेने सांगितलेली होती. जेव्हा गणपती बाप्पांनी या गोष्टीबद्दल विचारले, हे नक्की हे केल्याने काय होते, ही कथा आहे, कथा आहे कधीमध्ये निवांत तुम्हाला सांगेन, पण 100% तुम्हाला सांगते की हा जी उपायसुद्धा आहे ना, हा उपायसुद्धा खूप म्हणजे नावाजलेल्या व्यक्तीने सांगितलेले आहे. त्याचबरोबर त्यांचा अनुभव बऱ्याच लोकांना आलेला आहेत आणि म्हणूनच मी माझ्या ताईपर्यंत हा उपाय आणलेला आणि त्यांचाही अनुभव यांना मिळालेला आहे. तुम्हीही करून बघा, तुमच्याही तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही. 100% हा उपाय केल्याने तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार का तर नक्की सकारात्मकतेने, पॉझिटिव्हने आणि विश्वासाने करा, श्रद्धेने करा. आयुष्यात कोणत्याच गोष्टी चिकाटी कधी पडणार नाही. 2026 तुम्हाला खूप सुंदर जाईल, कारण गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने हे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी आणि भरपूर काही घेऊन येणार आहे. त्यामुळे हा उपाय केला की नाही नक्कीच मला तुम्ही सांगायचं आहे. पण पण उद्या उपाय पण ह्या उपायाने 100% तुम्हाला अनुभव येणारच आहे. त्यामुळे प्रभावी उपायाला नाकारू नका. आणि मी ओम श्री गणेशाय नमः किंवा ओम श्री श्री गणेशाय नमः किंवा ओम गम गणपती नमः. सगळ्यांना मनःपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. श्री स्वामी समर्थ.